दरवर्षीप्रमाणे यावर्षी इयत्ता दहावीच्या शालांत परीक्षेत श्री तनसुखदास राठी विद्यालयाने घवघवीत यश प्राप्त केले आहे. मार्च 2024च्या शालांत परीक्षेत एकूण 94 विद्यार्थी समाविष्ट झाले होते. त्यापैकी 84 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून शाळेचा निकाल 89.36% इतका लागलेला आहे. यामध्ये साहिल नरेश लांजेवार हा 85.80% गुण घेऊन शाळेतून प्रथम आला आहे. तर समृद्धी नरेंद्र वानखेडे ही 82.80% घेऊन द्वितीय, तर विवेक गजानन वानखेडे हा 82.20% घेऊन तृतीय आलेला आहे. याचबरोबर संस्कृती दिलीप केचे 82%, समृद्धी जुनघरे 82%, रुचिका गजानन बनकर 81.80%, विक्रांत किशोर माहुरे 81%, प्रणय गजानन शिरपुरे 80%, जान्हवी विनोद चौधरी 80% हे विद्यार्थी प्रावीण्य श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. प्रावीण्य श्रेणीत एकूण 23 विद्यार्थी, प्रथम श्रेणीत एकूण 36 विद्यार्थी तर द्वितीय श्रेणीत 24 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय शाळेतील मुख्याध्यापक RK Pawar, वर्ग शिक्षक तसेच आपल्या आईवडिलांना दिले आहे. गणेशदास राठी छात्रालय समिती अध्यक्ष वसंतकुमार मालपाणी, उपाध्यक्ष जुगलकिशोर गट्टाणी, सचिव डॉक्टर गोविंद लाहोटी तसेच शाळा समिती अध्यक्ष मोहन कलंत्री यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळेचे कौतुक तसेच अभिनंदन केले आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.